मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नवरात्रीच्या आपल्या नवदुर्गा आणि नवरंग सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आजचा रंग आहे royal blue. गरबा किंवा दांडिया खेळताना हे गोल गोल फिरणं नेमकं काय दर्शवतं आणि या उत्साही नृत्याशी शांत आणि गंभीर असा गडद निळा रंग का जोडला गेला आहे बरं? हा रंग फक्त एक पोशाख आहे की यामागे काहीतरी गूढ रहस्य दडलेलं आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. चला तर मग सुरू करूया, पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मैत्रिणींनो, गरबा आणि दांडिया हे फक्त नृत्य नाही, तर ते एक आध्यात्मिक चक्र आहे. यात आपण गोल गोल फिरून वैश्विक ऊर्जेसोबत एक रूप होतो. रॉयल ब्लू हा रंग याच असीम आणि शांत आकाशाचं, विश्वाचं प्रतीक आहे. ज्याप्रमाणे रात्र शांत आणि अथांग असते, त्याचप्रमाणे हा रंग आपल्याला एक प्रकारची दैवी शांतता आणि समृद्धी देतो. गरबा खेळताना तुम्ही अनुभवाल की हे नृत्य तुम्हाला फक्त आनंदच देत नाही, तर एका वेगळ्या शांततेचा अनुभवही देतो. हा रंग आपल्याला सांगतो की बाहेरील उत्साह जरी खूप असला तरी आतून शांत आणि स्थिर राहा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपण देवी चंद्रघंटाची पूजा करतो. तिच्या कपाळावर अर्धचंद्राकृती घंटा आहे, म्हणून तिला चंद्रघंटा म्हणतात. ही देवी तिच्या नावाप्रमाणे शांत, समृद्धी देणारी आणि दुष्टांचा नाश करणारी आहे. गडद निळ्या रंगाचा संबंध देवी चंद्रघंटासोबत खूप जवळचा आहे. तिच्या शांत रूपाप्रमाणेच हा रंग मनाला शांती देतो आणि विचारांमधील गोंधळ दूर करतो. गरब्याच्या उत्साहात देवी चंद्रघंटा आपल्याला सांगते की खरी शक्ती शांततेत आणि संयमात आहे. हा रंग आणि ही देवी दोन्ही मिळून आपल्याला एक संदेश देतात, तो म्हणजे जीवनातील आनंदाचा आणि उत्साहाचा अनुभव घ्या, पण त्याचवेळी आपल्या आंतरिक शांततेचा आणि स्थिरतेचा विसर पडू देऊ नका. आजच्या दिवशी देवी चंद्रघंटाचं स्मरण करून आपण एक छोटासा संकल्प करूया, तो म्हणजे आपल्या जीवनात शांती आणि समृद्धी आणण्याचा आणि आपल्या नृत्यातून वैश्विक ऊर्जेशी जोडला जाण्याचा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला गरबा खेळायला आवडतो का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया एका नवीन रंगाच्या आणि एका नवीन देवीच्या रहस्यासोबत. तोपर्यंत शांत राहा, सकारात्मक राहा आणि नवरात्रीचा आनंद घेत राहा. जय माता दी.